नमस्कार मित्रांनो, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. रोहिणी नावाची 23 वर्षाची नवतरुणी बैरणी या छोट्या गावात सून म्हणून आली होती. तिचा नवरा सत्येंद्र कुमार हा तिच्यापेक्षा तब्बल 20 वर्षांनी मोठा होता. सत्येंद्र कुमारचे वय 43 होते. त्याचे पहिले लग्न झाले होते. पहिल्या पत्नीचे निधन झाल्यानंतर तो दुसरं लग्न करण्यासाठी मुली पाहू लागला होता. तेव्हा त्याने आपल्या वयाचे भान राखायला हवे होते, पण त्याला 23 वर्षाची रोहिणी आवडली. त्याने तिला पसंत केले आणि तिच्या आईवडिलांना प्रलोभन दाखवून तिच्याशी लग्न केले. तो तिला घेऊन आला तेव्हा अनेकांनी आश्चर्याने तोंडात बोटे घातली. तिला तो मोठ्या कौतुकाने फिरवत होता. तिला मिठीत घेताना त्याला आनंद होत होता, पण तिच्या सुखाचा मात्र त्याने कधी विचार केला नाही. दिवसामागून दिवस जात होते. तिच्या माहेरचे लोक काही ना काही निमित्ताने येत जात होते. यामध्ये तिचा भाचा गोविंद हा सुद्धा होता. गोविंद अवघा 18 वर्षाचा नौजवान होता. तो तुंडला येथील एका महाविद्यालयात नर्सिंगचे शिक्षण घेत होता. तो आता वयात आला होता. त्याच्या मनात कामुकतेचे विचार फिरू लागले होते. त्यातच त्याला नात्याचा विसर पडला आणि तो मावशी रोहिणीवर प्रेम करू लागला. रोहिणी त्याची मावशी असली तरी तरुण होती, त्यामुळे त्याचा तिच्यावर जीव जडला. तो तिच्याशी नेहमी बोलू लागला, तिला भेटायला येऊ लागला. तिलाही त्याशी बोलणे आवडू लागले. तिने पतीकडे स्मार्टफोन मागितला. आपल्या जवान बायकोला खुश करण्यासाठी सत्येंद्र कुमारने लगेच तिला स्मार्टफोन घेऊन दिला. पण या फोनवरून ती भाच्याच्या गोविंदच्या संपर्कात राहू लागली. दिवसभर रिकामीच असायची. काहीच काम नसल्याने तिचा सगळा वेळ मोबाईलवर चॅटिंग करण्यात, रील बघण्यात जात होता. तरुण जोडप्याचा रोमांस पाहून तिच्या मनात कामुक भावना जाग्या होत होत्या. पण तिचा नवरा मात्र जास्त वय असल्याने तिचे मन नाराज होते. त्या मानाने तिला तिचा तरुण भाचा गोविंद जास्त आवडत होता. त्यातच तो तिच्याशी गोड बोलत असल्याने त्याच्याशी बोलत राहावे असं तिला वाटत होतं. दोघातील संवाद वाढत गेला. नाते विसरून आता दोघं चेष्टा मस्करी करू लागले, चावटपणे बोलू लागले. ती त्याला मैत्रिणीवरून चिडवायची. तुला कोणी मैत्रीण भेटली की नाही रे असं म्हणायची. मनासारखी कोण भेटत नाही असं म्हणून तो वेळ मारून न्यायचा. ती म्हणायची, मनासारखी म्हणजे कशी पाहिजे? तो नेहमी वेगवेगळे उत्तर द्यायचा. काही वेळात तो म्हणायचा, मला तुझ्यासारखी मैत्रीण पाहिजे. त्याचे हे उत्तर ऐकून ती हसून सोडून देत होती, पण मनातून मात्र ती हरकून जायची. एकदा ती म्हणाली, मी तुझी मावशी आहे आणि तरीही तू माझ्याशी असं का बोलतो? त्यावर तो म्हणाला, अगं मला खरोखरच तुझ्यासारखी मैत्रीण हवी आहे.
पण मी तर मावशी आहे तुझी, तरीही तू होकार दिलास तर मला चालेल. हे कसं शक्य आहे असं म्हणत तिने हा विषय बंद केला. पण तिच्या मनात मात्र कालवाकालव झाली. तिकडे त्याच्या मनातही चलबिचल झाली. तो तिसऱ्याच दिवशी तिला भेटायला आला. त्याला पाहून ती मनातून आनंदली, पण तिला कसं बोलावं हे त्याला समजेना. ती घरात एकटीच असल्याचे तो निवांतपणे तिच्याशी बोलत बसला. चहा पाणी झालं तसा त्याने विषय काढला. माझी मैत्रीण होणार का असं त्याने तिला हळूच विचारलं. ती काही बोलली नाही. तो तिच्या जवळ सरकत म्हणाला, मला माहीत आहे तू सुखी नाहीस. मला तुझे निराश मन बघवत नाही. मला तुझ्या आनंदात बघायची आहे. त्याच्या बोलण्याने तिचा संयम संपला. मनात प्रेमाचे उदाहरण आले. ती पटकन त्याला बिलगली. त्याने तिला घट्ट मिठीत आवळून घेतले. तिची चुंबने घेत तो तिच्या अंगावरून हात फिरवू लागला. अवघा 18-19 वर्षाचा नौजवान गोविंद मदमस्त रोहिणीच्या देहावरून हात फिरवू लागला. त्या स्पर्शाने ती शहारली. तिला कशाचेही भान उरले नाही. तिनेही त्याच्या ओठाला ओठ टेकवत चुंबनाची देवाणघेवाण सुरू केली. मग मात्र दोघेही मागे हटत नाहीत. म्हाताऱ्या नवऱ्यामुळे सुखापासून वंचित असलेली 23 वर्षाची रोहिणी नवजवान बादशाह तुटून पडली. तर 18 वर्षाच्या गोविंदला स्त्रीदेह मिळाल्याने काय करू आणि काय नको असं झालं होतं. दोघेही एकमेकांना कुस्करू लागले. पाहता पाहता कामक्रीडेला भर आला. जोरदार समागमाने दोघेही तृप्त झाले. तिला नवऱ्यापासून जे सुख मिळत नव्हतं ते गोविंदनं दिलं. गोविंद तर लहान होता, त्याला ते सुख मिळालेच नव्हते. दोघांनाही आता एकमेकांशिवाय चैन पडत नव्हती. गोविंद वेळ मिळाला की तिच्या घरी येत होता आणि दोघे शरीरसुखाचा आनंद घेत होते. याची कोणाला कानोकान खबर लागू दिली नव्हती. पण त्याचे नेहमी येणे जाणे सत्येंद्र कुमारला खटकत होते. तसंच त्याच्या भावासह अन्य नातेवाईकांनाही खटकत होते. पण गोविंद हा तिचा भाचा असल्याने संशय घेणे कठीण झाले होते. दिवसामागून दिवस जात होते. आता तर रात्रीही गोविंद थांबू लागला. तो थांबला की रोशनी नवरा सत्येंद्र कुमारला शेतात झोपण्यासाठी पाठवू लागली. मग मात्र सत्येंद्र कुमारच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. ती आपल्यापासून लांब राहते आणि भाचा गोविंद सोबत मात्र जवळीक करते हे त्याच्या आता लक्षात आले होते. याचे कारण न समजण्या इतका तो लहान नव्हता. त्याच्या सगळे लक्षात आले तेव्हापासून तो त्या दोघांवर लक्ष ठेवून होता. तसंच गोविंदला त्याने घरात येण्यास मज्जाव केला. रोशनीवर देखील तो आता लक्ष ठेवून होता. पण या सगळ्यामुळे त्या दोघांच्या गाठीभेटी होणे कठीण झाले होते. दोघांना एकत्र राहायचे असेल तर सत्येंद्र कुमारचा काटा बाजूला केला पाहिजे यावर रोहिणी आणि गोविंद कुमार याचे एकमत झाले. अखेर त्या दोघांनी सत्येंद्र कुमारचा काटा काढण्याचा प्लॅन आखला.
गोविंद अलीनगर कांजरा येथून सायंकाळच्या सुमारास बाहेर पडला आणि रात्री बैरानी गावात पोहोचला. पण गावात न येता तो गावाबाहेरच लपून राहिला. त्याने रोहिणीला मेसेज करून सांगितले. रोहिणीने तिकडे बाकी सगळी तयारी करून ठेवली होती. सत्येंद्र कुमार आल्यानंतर जेवण वगैरे आटोपले. त्यानंतर ते नवरा बायको झोपले. काही वेळाने सत्येंद्र कुमारला गाढ झोप लागली. तिने हे गोविंदला कळवले. गोविंद तयारीतच होता. तो रात्रीच्या काळोखात दबक्या पावलांनी तिच्या घराजवळ आला. तिने हळूच दरवाजा उघडून त्याला घरात घेतले. सत्येंद्र कुमार गाढ झोपल्याची संधी त्या दोघांनी साधली. गोविंद त्याच्या उरावर बसला आणि त्याचा गळा आवळून धरला. रोहिणीने नवरा सत्येंद्र कुमारचे पाय दाबून धरले. त्याला काही हालचाल करता आली नाही. गोविंदने जोराने गळा आवळल्याने त्याचा काही वेळातच मृत्यू झाला. तो ठार झाल्यानंतर गोविंद आणि रोहिणीने सुटकेचा निश्वास सोडला. आता मृतदेहाची विल्हेवाट कशी लावायची याचा विचार ते दोघे करू लागले. गावात निरव शांतता होती. याचा फायदा घेत गोविंदने मृतदेह उचलला आणि तो घरातून बाहेर पडला. तो मृतदेह त्याने गावालगतच्या शेतात टाकला आणि तो आपल्या गावाकडे निघाला. पण रात्रीच्या वेळी वाहनांची काहीच व्यवस्था नव्हती. त्यामुळे तो चालतच आपल्या गावी निघाला. 4-5 किलोमीटर अंतर चालून तो गावात पोहोचला. सकाळी लवकर तो घरी गेला. कॉलेजमधून सुट्टी झाल्यामुळे मी घरी आलो आहे असं त्यानं गावात सांगितलं. तिकडे शेतात सत्येंद्र कुमारचा मृतदेह दिसून आल्याने गावात एकच खळबळ माजली. त्याला शेतात कोणी मारून टाकलं असेल याबद्दल तर्कवितर्क लढवले जात होते. तो रात्री कशासाठी बाहेर गेला असं त्याची बायको रोहिणीला विचारण्यात आले. तेव्हा ती गोंधळली. तिला काही सांगता येईना. ती काहीतरी लपवत असल्याचा संशय पोलिसांना आला. तर दुसरीकडे सत्येंद्र कुमारने रोहिणीवर संशय व्यक्त केला. तिचा भाचा गोविंद हा नेहमी तिच्या घरी येत होता. त्या दोघांमध्ये काहीतरी संबंध होते याचा संशय सत्येंद्र कुमारला आला होता. त्यातून त्याची आणि रोहिणीची भांडणे झाली होती अशी माहिती त्याच्या भावाने पोलिसांना दिली. हे सगळं चालू असताना गोविंदही आला. तो आपल्या मावशी रोहिणीचे सांत्वन करत होता, पण त्याचे सगळं लक्ष पोलीस तपासाकडे लागलं होतं. पोलिसांच्या हाती काही लागू नये यासाठी तो धडपड करत होता. अखेरीस पोलिसांनी रोहिणीला चौकशीसाठी ताब्यात घेतले. घटना घडली त्या रात्री सत्येंद्र कुमार बाहेर कशासाठी गेला, त्याला कोणी बोलावले होते का, का काही काम होते, असे प्रश्न मागून प्रश्न पोलीस विचारत होते. तिला काहीच उत्तरे देता येत नव्हती. अखेरीस तिचा धीर कचला. तिने सगळा घटनाक्रम उघड केला आणि पोलिसांना आश्चर्य वाटले. पोलिसांनी तातडीने गोविंदला देखील ताब्यात घेतले. त्यांनीही गुन्ह्याची कबुली दिली. अशाच नवनवीन क्राईम स्टोरी ऐकण्यासाठी आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद. भेटूयात पुन्हा एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये.